नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपले मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आज मी भाकरीचं झाड नावाचा धडा तुमच्यासमोर वाचणार आहे, जो एकोणीसशे नव्याण्णवच्या इयत्ता पाचवीमधून घेतलेला आहे आणि ज्याचे लेखक आहे आनंद यादव. शहरी वातावरणात वाढलेल्या आपल्या मुलीला एका छोट्या टबातल्या मातीत जोंधळा पेरून शेतीचे छोटं रूप दाखवणारे लेखक आणि जोंधळ्याच्या पिकाला भाकरीचं झाड म्हणून संबोधणारी भाबडी मुलगी यांच्यातल्या भावरूपाचे दर्शन या पाठातून घडणार आहे. मित्रांनो, माझं जे सबस्क्रायबर वाढण्यास तुमची खूप मदत होत आहे, ते अशीच असंच प्रेम तुमचं पुढे राहू द्या. चला तर वाचूया आपण भाकरीचं झाड. घरातील जोंधळे संपले होते म्हणून एक क्विंटल जोंधळे घेतले. पिशव्यात भरून सोप्यात नेऊन ओतले. एवढं? जोंधळ्याचा ढीग बघून छोट्या कीर्तीला आश्चर्य वाटलं. जोंधळे पोत्यात भरता भरता मी तिला गावाकडच्या गोष्टी सांगितल्या. जोंधळ्याचं झाडही असतं याची तिला गंमत वाटली. मला ते झाड बघायचं आहे, ती म्हणाली. गावाकडे गेलो की तुला दाखवीन हां. माझ्या मनात एक हिरवं सोनेरी झाड चमकलं. मेमध्ये वावटळं वादळ उठली. पावसाळा जवळ आला. गच्चीत जुना निरुपयोगी टब होता. त्यात माती घालून त्याचा कुंडीसारखा उपयोग केला. उलथन्यानं माती मोक्कार केली. नखात माती जाईपर्यंत ढेकळं हातांनी चेंगरली आणि ते छोटंसं रान सपाट करून घेतलं. कीर्ती शेजारी बघत बसली होती. तिला म्हणालो, आता आपण यात जोंधळा लावूया हं. आता लगेच बिया घालायच्या? आत्ताच नाही, पाऊस लागू दे. ही माती पाण्यानं भिजू दे, मग जोंधळा पेरायचा. तोवर कशाला वाट बघायची, नळाचं पाणी घालूया की. तुला शेतात झाड कसं आहे ते बघायचं आहे ना? मग त्याला नळाचं पाणी कसं घालणार? पावसाचंच पाणी शेताला असतं. तिला हे काही कळलं नाही. तिनं बाबडी मान हलवली. उड्या मारत खेळायला निघून गेली. मी तिथंच बसलो आणि नखात गेलेली मात माती मन लावून काढू लागलो. कुठल्या तरी जुन्या आठवणी वर येऊ लागल्या. कुंडी पसरत पसरत माझ्यासमोर शेत होऊन राहिली. मनात एक पाऊस आला. तापून सोक पडलेली ढेकळं पाणी पिऊन मऊ झाली. त्यांना हळूहळू खाजवत त्यांच्या पाठीवर कुळव फिरू लागलो. कुळवावर उभं राहून बैल दबवण्यात आणि शेपटीत हात घालून त्यांना पळवण्यात खूप मजा आली. पालथी पडून रानही खुदखुदू हसू लागली. मुहूर्त बघून पेरणी सुरू झाली. गप्पा मारायला आलेल्या मित्रानं गच्चीच्या दारातून हाक दिली आणि मी भानावर आलो.
काही दिवसांनी कुंडीत टाकलेल्या जोंधळ्याच्या आठ दहा दाण्यांतून कोंब वर आले. कीर्ती आनंदानं, आश्चर्यानं चेकाळली. वाड्यातल्या मैत्रिणींना दाखवू लागली. कशाची गं ही झाडं? मैत्रिणीने विचारलं. त्या ह्याचं गं. तिचा जीव शब्द शोधता शोधता आडमडून पडला. अचानक तिच्या ओठातून एक वाक्य बाहेर पडलं, अगं भाकरीचं. जोंधळा शब्द तिला किती अवघड गेला. पोरी झाडांना हात लावू लागल्या. कोणीतरी एक झाड अचानक हातात घेतलं. कीर्तीचा जीव खूप तळमळला. मी मुलींना ताकीद दिली. कुंडीतल्या जोंधळ्याजवळ मी अधूनमधून रमू लागलो. जोंधळ्याचं रानाच्या रान कुंडीत येऊ लागलं. त्यांचं खुरपणं खुरप्याशिवाय करू लागलो. कोळपी नसताना कोळपी मारू लागलो. भाकरीचे झाड उदंड वाढू लागले. पोरी सारखं पाणी घालू लागल्या. अगं सारखं पाणी घालू नका, लवकर मोठी होतील ना झाडं. तशी ती होत नाहीत, गारठून जातील, त्यांना पाणी लागेल. म्हणजे काय? म्हणजे खूप खूप पाणी झालं की झाडं मरतात. कीर्तीचे काळेभोर डोळे घाबरले. नेमका त्या दिवशी संध्याकाळी धो धो पाऊस आला. पाणी लागून कोमेजणारे शेंडे मनासमोर येऊ लागले. मी कीर्तीला छातीशी घेऊन तो पाऊस दाखवू लागलो. असा धो धो पाऊस लागला की पिकांना पाणी लागतं, मग ती पिवळी पडून मरतात. डोळ्यांच्या पापण्यांनाही न हलवता ती पावसाचा मार खाणाऱ्या कुंडीतल्या जोंधळ्याकडे पाहू लागली. बावरली. अबोलपणे हवालदिल झाली. तिचा चेहरा बघून मला गलबलल्यागत झालं. तिच्या बावऱ्या डोळ्याकडं पाहत घरात जाता जाता म्हणालो, अगं एवढ्या पाण्याने ही झाडं काही मरणार नाहीत, पण उद्यापासून रोज पाणी घालत जाऊ नको. पावसाळा जवळजवळ नाहीसा झाला होता. जोंधळ्याची धाटं चांगली वाढली होती. कणसं चांगली पडणार असं वाटू लागलं. पानं चांगली लांबरुंद झाली होती. कुंडीत त्यांचा पसारा मावेनासा झालेला. येणाऱ्या जाणाऱ्यांच्या अंगाला ती येता जाता स्पर्श करू लागली. जाणारे येणारेही कुंडीत चक्क जोंधळा लावलाय म्हणून आश्चर्य करू लागले. कुणी विनोदही केले. त्यावेळी कुठं माझ्या ध्यानात आलं की आपण दुसऱ्या मजल्यावर शेत पिकवण्याचा प्रयत्न करत आहोत. या फुटक्या टबाच्या केविलवाण्या कुंडीत शेत येणं अशक्य आहे. तरी जोंधळा बेदरकारपणे कुंडीत डोलू लागला होता. एक दिवस एका धाटाच्या शेंड्यावर माझी नजर खिळली. पोटरी दिसू लागली होती. माझ्या मनाला मोती लगडल्यागत झालं. आठ दहा दिवसांनी पोटरी उसवून हळूच कोवळं कणीस बाहेर डोकावलं. माझं बालपण वर उसळलं.
मनातल्या मनात उठून माळ्यावरची गोफण काढून घेतली. शिवारावर पाखरांचे भिरेचे भिरे येऊन बसू लागले. त्यांना उडवण्यासाठी बांधांच्या गवतानं जोंधळ्यातनं पळता पळता दैवरानं पाय नि चड्डी भिजून ओली चिंब झाली. तरीही हा हा हू हू थांबलं नाही. गोफणीत ठिसूळ ढेकळं घालून फेकू लागलो. पाऊस पडल्यागत ढेकळांची माती पानांवर वाजू लागली. तिच्या आवाजानं पाखरं उडू लागली. कीर्तीच्या हाकेसरशी मी भानावर आलो. कणसं हुरड्याला आली. मुलींना हुरडा म्हणजे काय माहीत नव्हतं. त्यांना हुरडा करून द्यावा असं वाटू लागलं. कीर्ती, आपण उद्या सुट्टीच्या दिवशी या कणसांचा हुरडा करूया. कसा करायचा? दाखवेन ना तुला. दूध भरलेली सात आठ कणसं निळ्या आबाळ्या आभाळाकडे बघत डोलतली. त्यांना कशाचीही फिकीर नाही. एकमेकांच्या संगतीत कोडाळं करून मजेत राहिलेली. त्यांना ठाऊक नाही की आपण एका कुंडीत आहोत, हे शेत नाही. तीन चार कणसं खुडल्यावर उरलेली कणसं गडबडून गेली. तीन चार जणं गेली कुठं? त्यांच्या त्या भुंड्या धाटांना अतोनात दुःख झालं. दोन तीन दिवस कामानिमित्त बाहेर गावी जाऊन आलो. दरम्यान स्मितानं, कीर्तीच्या आईनं, कीर्तीच्या हट्टासाठी उरलेल्या कणसांचा हुरडा करून तिला खायला दिला. सगळी धाटं मुंडरी. माझं मन काळपट पडत गेलं. संध्याकाळी एकांती होऊन गच्चीत बसलो. कीर्ती खेळायला गेलेली. वाटलं, ही मुंडरी धाटं कशाला ठेवायची, काढून टाकावीत. म्हणून उठलो आणि हातात गच्च धरून मुळासकट उपटून टाकून दिली. आता कुंडी भुंडी झाली होती. माती मुकाट. पोटातल्या पोटात कड सोसणारी माती म्हणाली, निवद दाखवून तरी जुंधळा काढायचा होतास. लक्ष्मी आहे ती तुझी भाकरी. समद्याच कणसांचा हुरडा करून खाल्लास. आता पुढला काय पेरणार? दोन चार कणसं जरी वाळली असती तरी त्यांचं पसाभर जुंधळा निघाला असतो. स्वतः मळलेल्या जुंधळ्याची एक तरी भाकरी वर्षातनं एकदा तरी खाईत जा. पोरीसनी बी भाकरीचं झाड म्हणजे काय ते ठाऊक झालं असतं. मित्रांनो, कसं वाटलं तुम्हाला हे भाकरीचं झाड? मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.